आठ डीजे वाहनावर दंडात्मक कारवाई. आठ वाहन मालकावर 1,13,500 रुपयाचा दंड. दुर्गोत्सव विसर्जन मिरवणुकीतील घटना. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार डीजे वाहन मालक राजू अप्पाराव रोडे, राहणार इंदिरानगर पुसद, प्रमोद मच्छिंद्र साळुंके, राहणार वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, सार्थक करपे, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, शुभम विष्णू राठोड, राहणार घाटोडी, तालुका पुसद, शंकर सुधाकर माटे, राहणार खडकदरी, तालुका पुसद, परमेश्वर प्रकाश राठोड, राहणार वरांदडी, तालुका दिग्रस, राजेश उल्हास चव्हाण, राहणार मोख, तालुका दिग्रस व रोहित संजय गाडे, राहणार इसापूर यांनी श्री दुर्गा विसर्जन मिरवणुकीत डीजेचा वाहनाची नियमबाह्य मॉडिफाय करून मोठमोठे स्पीकर बॉक्स लावून नियमाचे उल्लंघन केल्याने दिग्रस पोलिसांनी आठ डीजे वाहन पोलीस ठाण्यात लावण्यात आले. दिग्रस पोलिसांनी यवतमाळ आरटीओ यांनी मोटार वाहन परिवहन कायद्याअंतर्गत आठ डीजेवर 1,13,500 रुपये दंडात्मक कारवाई केल्याने डीजेवाल्यांचे धाबे दणाणले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुंडे, राहुल वाघ, उपनिरीक्षक महेश देशमुख, police head constable Anil Madane, Nandkishor Ghuge, Milind Dhadwe, Javed Parsuwale, Mithun Jadhav, Aditya Jadhav, Mahadev Phaltankar यांनी केली. आरटीओ यवतमाळ यांनी डीजे वाहनाची पाहणी करून आठ डीजे वाहनावर दंडात्मक कारवाई केली.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.